भारतीय स्वयंपाकघरामध्ये ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर खूप वर्षांपासून केला जातो. ही भांडी हलकी, स्वस्त आणि लवकर गरम होणारी असतात. त्यामुळे अनेक लोक रोजचं जेवण बनवताना त्याचा वापर करतात. पण अनेकांच्या मनात एकच प्रश्न असतो, ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण बनवणे सुरक्षित आहे की हानिकारक? अलीकडील काही वर्षात विषयावर अनेक संशोधन झाले आहेत. त्यामुळे लोकांची जागृती वाढली आणि काही लोकांनी ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर कमी केला. तरीही अनेक लोक अजूनही भांडी रोज वापरत असतात. काही लोकांना असं वाटतं की यामुळे शरीरात ॲल्युमिनियम शोषले जाऊ शकते आणि आजार होऊ शकतात. तर काहींना विश्वास आहे की ही भांडे सुरक्षित आहे. ॲल्युमिनियम हा खराब धातू नाही. यापासून बनवलेले भांडे जेवण बनवण्यासाठी वापरण्यास काही हरकत नाही. पण योग्य प्रकारचे ॲल्युमिनियम भांडे मिळणे गरजेचे आहे. चुकीच्या प्रकारे ॲल्युमिनियमचे भांडे वापरल्यास ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की योग्य प्रकार वापरल्यास ही भांडे
हानिकारक नाही. फक्त काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. जेवण बनवताना ॲल्युमिनियमची थोडीशी मात्रा जेवणात मिसळू शकते. विशेष म्हणजे आंबट पदार्थ जसे टोमॅटो, लिंबू किंवा चिंच वापरल्यास संशोधनानुसार शरीरात 2 ते 10 मिलीग्रॅम अन्नातून प्रवेश करत असतात. वापरल्यास संशोधनानुसार शरीरात 2 ते 10 मिलीग्रॅम अन्नातून प्रवेश करत असतात. याचा थोडा मात्राचा शरीरात वाईट परिणाम होत नाही, कारण किडनी ते बाहेर काढून टाकते असते. पण जर जास्त प्रमाणात आणि दीर्घकाळ सेवन केल्यास मेंदू, हाडे आणि किडनी यावर वाईट परिणाम होऊ शकतो. जर आपल्या शरीरात ॲल्युमिनियम जास्त प्रमाणात गेल्यास पोचू लागले तर न्यूरोलॉजिकल समस्या, किडनीचे नुकसान आणि हृदय तसेच इतर शरीराच्या भागावर वाईट परिणाम होऊ शकतात. काही वेळा भांड्यातून निघणारे हानिकारक पदार्थ गंभीर आरोग्याच्या समस्यांचे कारण बनवू शकत असतात. आरोग्य तज्ज्ञांच्या मते ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण बनवणे पूर्णपणे धोकादायक नाही, पण याचा वापर मर्यादित प्रमाणात करावा. आंबट आणि मसालेदार अन्न ॲल्युमिनियमच्या भांड्यात वारंवार बनवणे टाळावे. दीर्घकाळ अन्न साठवण्यासाठी ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर करू नये. स्टेनलेस स्टील, कास्ट आयर्न किंवा काचेची भांडे तुलनेने सुरक्षित मानले जात असतात. तसेच ॲल्युमिनियमच्या भांड्याची कोटिंग उडायला लागल्यावर त्याचा वापर लगेच बंद करावा. म्हणजे आपल्या आरोग्याला हानी होणार नाही.